पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
जुन्या भांडणाचा राग मनात धरून एका पैलवानाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही धक्कादायक घटना सांगलीच्या खानापूर तालुक्यातील कर्वे येथील विटा तासगाव रस्त्यावरील पुलावर घडली आहे. बुधवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास त्याच्यावर तलवारीनं वार करून हत्या केल्याची माहिती आहे. राहुल गणपती जाधव, वय वर्ष पस्तीस वर्ष असं मृत व्यक्तीचं नाव असून या हत्येनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी मृत राहुल यांचे भाऊ राजाराम जाधव यांनी विटा पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या हत्या प्रकरणात माणिक संभाजी परीट, गजानन गोपीनाथ शिंदे, अमृत शहाजी माळी, नयन रंगलाल धाबी, प्रफुल्ल कांबळे, रोहन रघुनाथ जाधव आणि नितीन पांडुरंग जाधव अशी संशयितांची नावे आहेत. तर माणिक परीट, गजानन शिंदे आणि नयन धाबी या तीन संशयितांना ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलंय. राहुल जाधव आणि संशयित आरोपी यांच्या जुन्या भांडणावरून खटके उडाले होते. याच गोष्टीचा राग मनामध्ये धरून संशयितांनी इतरांना बोलावून घेतलं. नंतर राहुल जाधव याच्या चारचाकीच्या काचा फोडल्या. राहुल याला बाहेर ओढून घेतलं. संशयित हल्लेखोरांनी त्याच्यावर तलवार आणि हॉकी स्टिकनं डोक्यात आणि अंगावर सपासप वार केले. काही क्षणातच राहुल याचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेत तपासाला सुरुवात केली आहे. घडलेल्या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पोलिसांनी पंचनामा केलाय. तसेच संशयित आरोपींवर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी हल्लेखोरांचा शोध सुरू असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक व्ही जे येळेकर करीत आहेत. या प्रकरणानंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.